पंढरपूर शहराचा विकास हाच आमचा ध्यास. आम्ही पंढरपूर शहरामध्ये राहतोय, त्यामुळं आम्हाला पंढरपूरकरांची चिंता आहेच. पहिला विकास झालेलाच आहे मालकांच्या मार्गदर्शनाखाली. अजून इथून आम्ही भरपूर विकास करणार. आरोग्य सेवा असतील, अजून जास्त उपलब्ध महिलांसाठी काय योजना असतील, युवकांसाठी काय असतील, ते सगळे अंमलात आणण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. म्हणून पंढरपूरचाच नगराध्यक्ष पाहिजे आम्हाला. कमळ.
आरोग्य सुविधांच्या बाबतीत काय सांगाल?
आरोग्य सुविधा आत्ता तर सध्या आहेतच, 5 लाखापर्यंत सुविधा अजून इथून वाढवणार आहे, 10 लाखापर्यंत करणार आहेत. युवकांसाठी आहेत, महिलांसाठी अजून योजना भरपूर आहेत, त्या आम्ही राबवणारच आहे. 100% आमचा विजय आहे.
बघितलं आम्ही, उपनगर असू द्या, शहरामध्ये असू द्या, चांगल्या आम्हाला अतिशय चांगला प्रतिसाद आहे. एक सर्वसामान्याचा उमेदवार असतील, आमचे परदेशी ताई असतील, तम्मा घोडके असतील किंवा माझी पत्नी शामलताई शिरसट असू द्या, चांगल्या लोकांना आनंद झालेला आहे, उत्सव चांगला झालेला आहे. आपल्या पंढरपूर शहराचा नगराध्यक्ष होणार आहे, त्याच्यामुळे चांगल्या पद्धतीने लोकांना उत्सव आहे आणि चांगल्या चांगल्या मतांनी निवडून देतील.